मागेल त्याला सौर पंप या अतिशय महत्वाकांक्षी योजनेच्या पोर्टलच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या प्रधान सचिव आभा शुक्लाजी, श्री लोकेश चंद्र, श्री अन्बलगन, डॉक्टर संजीव कुमार, श्री विश्वास पाठक, सर्व वरिष्ठ अधिकारी आणि वेगवेगळ्या ठिकाणून जुडलेले आपले सर्व अधिकारी, शेतकरी, भगिनी आणि बंधूंनो, आज एक अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे, कारण आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होते आहे. मला आठवतं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ऊर्जाची चर्चा होत असताना ज्यावेळेस आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो आणि विशेषतः 2014 पूर्वी, त्यावेळी दर अधिवेशनात आम्ही आकडे वाचून दाखवायचो कुठल्या जिल्ह्यात किती पेड पेंडिंग आहे आणि कसे त्या ठिकाणी कनेक्शन मिळत नाही आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण पेड पेंडिंग क्लिअर करण्याकरता पैसे दिले आणि मग त्याचा आपण पाठपुरावा करायचो, किती झाले किती झाले. पण मला असं वाटतं की आता तिथपासनं म्हणजे रांगेत उभं राहण्यापासनं किंवा वाट पाहण्यापासनं तर तुम्ही मागा, आम्ही तुम्हाला तात्काळ देऊ, असं मागेल त्याला सौर कृषी पंपापर्यंतची ही अतिशय महत्त्वाची वाटचाल आपण केलेली आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी सुरू झाली. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचे मी आभार मानतो की त्यांनी कुसुमसारखी योजना आणली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा मिळाला. महाराष्ट्रात विशेषतः आपण अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला की 30% हे केंद्र सरकारचे, 10% हे लाभार्थ्याचे आणि उर्वरित 60% हे राज्य सरकारच्या माध्यमातून आपण देतो आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती करता 5% केवळ लाभार्थ्याकडनं घेतो आहोत. म्हणजे 95% पैसा हा केंद्र सरकार आणि राज्य सरकार देते. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे, एकीकडे रांगेत उभं राहण्याची आवश्यकता नाही आहे वर्षानुवर्ष. म्हणजे मला आठवतं की अनेक वेळा तर 3-3 वर्ष लोकांना पंप मिळालेले नाहीत, पण आज तात्काळ आपण त्या ठिकाणी तो पंप देणार आहोत. पंप मिळाल्यानंतर अर्धे दिवस रात्री वीज, अर्धे दिवस सकाळी वीज, त्यामुळे रात्री बेरात्री पाण्याची सोय करा, यातनं मुक्ती मिळणार आहे. शेतकऱ्यांना दिवसाच ही वीज मिळणार असल्यामुळे अतिशय रिलायबली त्यांना दिवसा हे काम छान त्यांच्या शेतामध्ये करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता तर ठीक आहे की राज्य सरकारने शेतकऱ्यांकडनं विजेचं बिल घ्यायचं नाही असा निर्णय केला आहे, पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर साधारणपणे जन्मभराकरता पुढच्या 25 वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. आणि सहज मी लोकेशजींना विचारत होतो तर साधारणपणे आपण विचार केला तर या 25 वर्षामध्ये त्यांना जो काही फायदा होणार आहे तो आपण 7.5 HPच्या पंपाचा विचार केला तर 40,000 रुपये पर वर्ष पर इयर, म्हणजे त्याचा 10 लाख रुपयाचा फायदा आहे.
पर इयर. येस.
10 लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला जे बिलापोटी भरावे लागले असते त्या 10 लाख रुपयाची एक प्रकारे सरकारने हमी घेतली, शाश्वती घेतली, माफी केली आणि आता त्या ठिकाणी त्यांना ते भरता येतील. याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं रिलायबल ज्या कंपनी आहेत त्यांना पुरवठादार म्हणून आपण नियुक्त केलंय. 5 वर्षापर्यंत याच्या मेंटेनन्सची जबाबदारी जे इन्स्टॉलेशन करणार आहेत त्या कंपन्यांवर आहे. त्यामुळे त्याचाही एक मोठा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळेल. आणि याच सोबत पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न हा आपल्या या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे. खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे की गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपल्या तीनही कंपन्यांनी अतिशय पाथ ब्रेकिंग अशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत की ज्याच्यामुळे पुढचं जे आपल्या ऊर्जा विभागाचं भवितव्य आहे, आज जरी आपण बऱ्यापैकी स्ट्रगल करत असलो तरी देखील भविष्यामध्ये या निर्णयांमुळे आपलं राज्य इतर राज्यांच्या सगळ्यात पुढे असणार आहे. आताही ही योजना राबवताना देशात आपण नंबर 1 आहोत, ऊर्जा निर्मितीमध्ये आपण नंबर 1 आहोत आणि ज्या प्रकारचे करार आपण केलेले आहेत, ऊर्जा निर्मिती असेल, ऊर्जा खरेदी असेल, यामध्ये मला असं वाटतं की भविष्याचा वेध घेणारं जर कुठलं राज्य असेल तर ते आपलं राज्य आहे. पारेषणाच्या व्यवस्था आहेत त्याच्यामध्ये आपण अतिशय चांगला प्लॅन तयार करून त्याच्यात भविष्याचा वेध घेत आपण ते काम केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्या ग्राहकांवर कमीत कमी भुर्दंड कसा येईल, आज आपण पाहतोय की निर्मितीच्या क्षेत्रामध्ये देखील आपण ऑप्टिमायझेशन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात ग्राहकांचे पैसे देखील वाचवतो आहोत. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये मला असं वाटतं की ज्या प्रकारे केंद्र सरकारने देखील आपल्याला मदत केली आहे, RDSS सारखा आपला प्लॅन असेल की ज्याच्यामध्ये आता केंद्राची मदत मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळते, कुसुममध्ये मिळते. आणि मला असं वाटतं की यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग हा जे आपण जवळपास आता 12,000 मेगावॅटचे ना आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीमध्ये 12,000 मेगावॅटचे आपले करार झाले आहेत, कामं सुरू झाले आहेत, काही कामं देखील पूर्ण झाले आहेत.
येस, बरोबर.
मला असं वाटतं की आजपासून 2 ते 2.5 वर्षांनी maharashtra हे देशातलं एकमेव राज्य असेल की ज्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणारी 100% वीज ही सौर ऊर्जा असेल आणि त्यामुळे एकीकडे आपण ग्रीन एनर्जी देऊ आणि दुसरीकडे मोठ्या प्रमाणात आपण पैसे देखील त्या ठिकाणी सरकारचे किंवा आपल्या कंपन्यांचे वाचवू शकू आणि हा जो काही सबसिडीचा भुर्दंड आहे, क्रॉस सबसिडीचा भुर्दंड आहे, याच्यावर देखील एक कॅप आणू शकू. त्यामुळे मला असं वाटतं की हा खूप महत्त्वाचा एक निर्णय या ठिकाणी होतोय. खरं म्हणजे परवा आपण पंप स्टोरेजचे काही करार केले आणि आपली आज इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी 40,000 मेगावॅटची आणि परवा आपण केलेले करार हे एकाच दिवशी 44,000 मेगावॅटचे केले आहेत. त्यामुळे कुठल्या दिशेने आपण चाललो आहोत हे मला असं वाटतं यातनं निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळू शकतं. मी या निमित्ताने ऊर्जा विभागाचं, ऊर्जा सचिव असतील, तिन्ही आपल्या कंपन्यांचे CMD असतील, आपले सगळे डायरेक्टर्स असतील, सगळे अधिकारी असतील, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की हा जो काही आपला 2-2.5 वर्षाचा कार्यकाळ आहे, मला असं वाटतं की हा एक प्रकारे आपल्या ऊर्जा विभागाचा एक टर्निंग पॉईंट म्हणून आपल्याला हा कार्यकाळ बघता येईल की ज्याच्यात आपण खूप महत्त्वाचे निर्णय घेऊन भविष्याची सगळी नांदी आपण या कार्यकाळामध्ये उभी केलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि विशेषतः मला आनंद आहे की योजना आपण किती केल्या तरी देखील लाभार्थ्याचं सॅटिस्फॅक्शन महत्त्वाचं असतं आणि आता ज्या शेतकऱ्यांशी आपण या ठिकाणी जो काही संवाद साधला त्याच्यामध्ये त्यांचं सॅटिस्फॅक्शन, त्यांच्या तोंडून आपल्याला जे काही ऐकायला मिळालेलं आहे, मला असं वाटतं की ते आपल्याकरता लाख मोलाचं आहे आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, फील्डवरच्या सगळ्या ऑफिसर्सचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
आपल्या प्रेरणादायी.